हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दोडका, ह्याला तुरई म्हणतात बघा हिंदीमध्ये, आणि हे दोडका आहे. ह्याच्या ना ह्या बाहेरच्या शिरा काढल्या सगळ्यांनी सोलून, सालपट आहेत त्याचे. आता हे तळून घेते मी चांगलं. तेल चांगलं गरम झाले. आता बघा हे तळायचं चांगलं एकदम, आणि ह्याच्यात हे खोबरं भाजून घ्यायचं, हे तीळ भाजून घ्यायचे, आणि हो काही लसणाच्या पुड्या, ह्याला मीठ मिरची जिरे टाकायचे. इथं ऊन येत आहे ना, त्या उन्हाने तुम्हाला सूर्यप्रकाशाने त्यांना लाईट किती लावली तरी अंधार असल्यासारखा वाटतंय. आता हे चांगले एकदम लाल होऊस तर चांगले तळून घ्यायचे बरं. तुम्हाला काढायचं असेल मिक्सरमधून काढा, नसले काढायचे तर ते तळल्यानंतर कुरकुरीत होते तर हाताने बारीक करा. तुमची आवड असली तर ह्याच्यामध्ये लिंबू आणि साखर टाका, आवडत नसलं तर मग मीठ मिरची जिरे, थोडं शेंगदाण्याचं कूट, थोडं तीळ आणि खोबरे. तीळ आणि खोबरे भाजून मिक्सरमधून काढून घ्यायचे. आता ह्याला चांगलं तळू द्यायचं. तरी तळायला ह्याला जवळजवळ 10 मिनिट लागतात. आता हे बघा, हे कुरकुरीत चांगले तळून घेतले बरं का, हो का असे. आता हे खोबरे भाजायला टाकले, ह्याच्यामध्ये तेल टाकलेलं नाही, नुसतं भाजायचे खोबरं. ही लोखंडाची कढई आहे बरं माझी. खोबरं जर तळून घेतलं तर जास्त तेलकट चटणी होईल, म्हणून हे भाजूनच घ्यायचंय थोडं. हे नारळाचे असे लहान लहान तुकडे करून ओल्या खोबऱ्याचे वाळायला घातले होते उन्हामध्ये. तुम्ही खोबऱ्याचा खिस असला तर ते पण भाजून टाकू शकता. खोबऱ्याचा खिस भाजला की हाताने बारीक होते. आता ह्याला मिक्सर करावं लागतंय. चांगले भाजून घ्यायचे एकदम लाल होईपर्यंत. अजून गरम झाले नाही. पावसाळ्याचे दिवस इथं नारळ वाळत नसते लवकर, उन्हाळ्यात लवकर वाळत असते. मला व्हिडिओ टाकायला उशीर झाला ह्या बारीला, 10 ते 15 दिवस उशीर झाला आहे. आमच्या सासूबाई वारल्या होत्या, त्या कारणाने मी उशिरा टाकायले व्हिडिओ. आता हे काही चांगलं भाजले, हे काढून घेते मी. आता ह्याच्यात तीळ भाजून घेते. तुम्हाला हिरवी मिरची जर टाकायची असली तर हिरवी मिरची सुद्धा तळून घ्या बरं का. मी लालच मिरची टाकणार आहे, मला उशीर झालाय, थोडी गडबड आहे माझ्या मागं, म्हणून मी लालच मिरची टाकणार. हो का, आता हे तीळ भाजून घेते. तीळ तळतळ उडतेत बरं का. बारीक गॅस करून त्याला चांगलं हलवायचं. हो का, हो का आवाज यायला.
खमंग भाजायचे तीळ सुद्धा, आणि तीळ लवकर भाजला जाते बरं का. कच्चा पण ठेवू नका, कच्चा ठेवला तर कडवट लागतंय आणि जास्त भाजला तर पण कडवट लागते. भाजला बघा चांगला भाजून आला. आता हे ना ह्याच्यामध्ये मिक्स करते, इथे एवढा ह्याच्यामध्ये ठेवते काढून प्लेटमध्ये. आता ह्याच्यामध्ये हे 10 ते 15 लहान लसूण आहे म्हणून जास्त घातलाय, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घातल्या. आता ह्याच्यात मीठ मिरची टाकायची. डब्बा लांब आहे माझ्याकडून. मीठ मिरची आणि जिरे टाकायचे. तर काही मग मीठ टाकले, मीठ थोडंच टाका बरं का, का तर हे पण तळून खूप थोडं झाले आणि हे पण जास्त नाही आहे. मग मीठ कडवट लागून एकदम मीठ जास्त झाल्यावर कोणी खाणार नाही. आता ह्याच्यामध्ये लाल मिरची टाकते, थोडा काळा मसाला टाकते, थोडे जिरे टाकते आणि हे मिक्सरमधून काढते हे दोन्ही, आणि परत हे हलक्या हाताने चुरून घेते. आता हे बघा, हे तळून घेतले आले ना ते दोडक्याच्या वरच्या साली. आता हे ह्याच्यामध्ये असं मिक्स करायचं. हे खोबरा आणि तीळ बारीक करून घेतले, ह्याच्यामध्ये असं मिक्स करायचं. ही चटणी कमीत कमी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर महिनाभर खाऊ शकता. ह्याची हे न तळता सुद्धा ह्याची हिरवी चटणी पण खूप छान होती बरं का. त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे टाकायचे, थोडी हिरवी मिरची टाकायची, थोडे डाळवे टाकायचे आणि हे हिरवं दळून घ्यायचं आणि त्याला फोडणी द्यायची, ती पण खूप छान होती. ह्याच्यामध्ये सुद्धा वरून फोडणी टाकली तर खूप छान लागते. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यामध्ये लिंबू आणि साखर टाकून घ्या. पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर हे खूप छान लागते बरं का चटणी. गरम गरम भातावर घ्यायची. आणि तुम्हाला मीठ जर कमी जास्त लागत असेल तर टेस्ट करून आणखीन मीठ टाकायचं. मी पाव चमचा टाकले, का तर चटणीच थोडी आहे नाही. आता हो का किती छान झाली बघा. हो का, तुम्हाला कळायली का हे दोडक्याची चटणी आहे म्हणून तरी. माझी जर ही दोडक्याच्या सालीपासून तयार केलेली चटणी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. तुम्हाला आवडली तर आवडली म्हणा, नाही आवडली तर नाही आवडली म्हणा. टिफिनसाठी डब्यात द्यायला खूप छान आहे बरं का. धन्यवाद.